कळंब चिंतामणीमध्ये अंगारक संकष्ट चतुर्थीनिमित्त दर्शनासाठी भाविकांची गर्दी, पोलीस बंदोबस्त तगडा. चिंतामणी विदर्भाचे आराध्य दैवत. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब चिंतामणीमध्ये अंगारक संकष्ट चतुर्थीनिमित्त दर्शन घेण्याकरिता हजारोंच्या संख्येत भाविकांची गर्दी. अंगारक संकष्ट चतुर्थीसाठी दूरदूरून येणाऱ्या भक्तांनी रांगेत घेतले चिंतामणी श्री गणेशाचे दर्शन. लाखो भाविकांनी घेतले श्री चिंतामणी दर्शन. श्रावण महिन्यातील अंगारिका चतुर्थी पर्वावर भाविकांची मांदियाळी. विदर्भाचे आराध्य दैवत भगवान चिंतामणीचा परिसर मंगळवारी पहाटेपासूनच भक्तिमय झाला होता. पहाटेपासून यवतमाळ, वर्धा, देवळी, बाभुळगाव, राळेगाव रोडवर पायदळ येणाऱ्या भक्तांच्या रांग लागल्या होत्या. भक्तांची रांग वाढल्याने मंदिर प्रशासनाच्या वतीने होणाऱ्या भाविकांच्या गर्दीचे नियोजन करीत मंदिरातील संपूर्ण परिसर परिसरात वॉटरप्रूफ मंडप टाकण्यात आला होता. भक्तांना रांगेतच दर्शन घडावे यासाठी जागोजागी कठडे, दिशादर्शक फलक, स्वागतपर बोर्ड तयार करण्यात आले होते. भक्तांसाठी वैद्यकीय व्यवस्थेसह अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्तही तगडा ठेवण्यात आला होता. मंदिर प्रशासनाच्या वतीने दहा क्विंटल ऊसच्या वाटपाचा वाटपासह चहा, सरबत, थंड पाण्याची व्यवस्था जागोजागी करण्यात आली होती. शहरातील धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक संघटनांनी, मंडळांनी पुढाकार घेत भक्तांची गर्दी उसळल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले. Bureau reporter Sushil Hatwar, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.